नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील पाचव्या दिवसाच्या गणेश मूर्तींचं विसर्जन रविवारी भक्तिमय वातावरणात संपन्न झालं. यावर्षी महापालिका क्षेत्रात पाच दिवसांच्या आठ हजार नऊशे चौऱ्याऐंशी गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. त्यापैकी चार हजार आठशे अकरा शाडू मातीच्या तर चार हजार एकशे त्र्याहत्तर मूर्ती पी ओ पीच्या होत्या. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची संकल्पना राबवून राज्यात पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाचा आदर्श घालून देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या पर्यायी गणेश विसर्जन व्यवस्थेअंतर्गत निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्तीच्या विसर्जनाला भाविकांनी यावर्षी देखील उत्कृष्ट प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे महापालिकेच्या गणेश मूर्ती स्वीकृती केंद्रामध्ये प्राप्त झालेल्या पंचवीस गणेश मूर्ती तसंच फिरत्या विसर्जन व्यवस्थेतील बासष्ट गणेश मूर्तींचं विधिवत विसर्जन देखील करण्यात आलं. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटापर्यंतच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात आणि त्यापेक्षा मोठ्या मूर्तींचं विसर्जन खाडी घाटावर करण्यात येत आहे. काही भाविकांनी छोट्या मूर्तीही खाडीत विसर्जन करण्याचा आग्रह धरला. त्यांना कृत्रिम तलावात विसर्जन करण्यासाठी महापालिका तसंच पोलीस प्रशासनाच्या वतीने विनंती करण्यात येत होती. या पार्श्वभूमीवर सातव्या आणि अकराव्या दिवशी देखील नागरिकांनी सहा फुटापर्यंतच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावातच करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ यांच्या निवासस्थानी गणरायाचं आगमन झालं आहे. अतिशय उत्साहाने या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होतो आहे. या निमित्ताने सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी येऊन गणपतीचं दर्शन घेतलं, त्याचप्रमाणे सत्यनारायणाचा प्रसादाचा लाभ घेतला. डॉक्टर जितेंद्र प्रभाकर वाघ आणि सौ शिल्पा जितेंद्र वाघ यांच्या पुढाकाराने या ठिकाणी गणेशोत्सवाची ही धूम असते. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी गणरायाच्या दर्शनार्थ येत असतात असं यावेळेस डॉक्टर जितेंद्र वाघ यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आमच्या सगळ्या कुटुंबामध्ये उत्साह आहे. संपूर्ण महाराष्ट्राला त्याचप्रमाणे प्रभागातील नागरिकांना सुख समृद्धी प्राप्त हो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करत असल्याचं डॉक्टर जितेंद्र वाघ यांनी सांगितलं.
सगळ्यात मेन गणपती म्हणजे बुद्धीची देवता गणपती येतो तो तिच्याबरोबर शुभ, लाभ, रिद्धी, सिद्धी सर्व मंगल घेऊन येतो. त्यामुळे आपल्या पश्चिम भारतामध्ये गणपती सर्व घरोघरी बसतो. कारण की जेव्हा आदिशंकरांनी गणपतीला पश्चिम भारत दिला आणि कार्तिकेयला दक्षिण भारत दिला, त्यामुळे आपल्या इथे पश्चिम भारतामध्ये गणपती घरोघरी दिसून येतो. आणि एवढं आनंदी वातावरण नुसतं घरातच नाही तर संपूर्ण ठाणे शहरात, संपूर्ण महाराष्ट्रात, सगळ्या मार्केटमध्ये आपण बघितलं तर खरंच असं वाटतं की घरोघरी गणपतीचं हे मंगलमय वातावरण आहे आणि सगळी पब्लिक खुश आहे. सगळे अगदी पावसात, भर पावसात मी काल बघितलं, अडीच दिवसाचं विसर्जन होतं, दीड दिवसाचं विसर्जन होतं, पण पावसाची कोणालाही पर्वा नव्हती. सगळं त्या आनंदमूर्ती, मंगलमूर्तीचा आनंद घेत होते. आणि खरंच हा आनंद घेऊन येणारी शुभदा, शुभदा म्हणतात, शुभदा घेऊन येणारी ही मंगलमूर्ती आमच्याही घरात आली आणि मंगलमय वातावरण घेऊन आली.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. मी शिल्पा जितेंद्र वाघ या एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो आणि म्हणून सगळीकडे प्रत्येक गणेशोत्सवाला मंडळांना घरोघरी गणपती वगैरे त्यांना आम्ही भेटी देतो. आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा भे घरी घरोघरी गणपती असताना भेटीत लोकांना भेटायला जायचो तेव्हा त्यांच्या घरातलं जे वातावरण इतकं सु प्रसन्न असायचं, म्हणजे आम्हाला मग सारखं वाटतं की प्रत्येक लोकांना भेटत राहिलं पाहिजे लोकांचा. आणि ही परंपरा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून चालू आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून एकनाथजी शिंदे साहेब हे त्याच त्याच पंच पावलावर पाहून काम करतात आणि ते जिथं शक्य जेवढं शक्य होईल मॅक्झिमम तिथं तिथं गणेशोत्सवांना भेटी देत असतात. त्यामुळे हा जिकडे बघावं तिकडे वा उल्हास आणि आनंद असतो. आणि गणपती बाप्पा आपल्याला सगळ्यांना सुखसमृद्धी आनंद देवो, त्यांचं सर्वांचं जीवन भरभराट भरभराट करावं ही अशी गणपती बाप्पा चरणी मी प्रार्थना करतो.
जय गणेश सेवा मंडळ आयोजित उपवनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव. उपवनच्या राजाच्या दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक. गजमहालाची अप्रतिम प्रतिकृती, भव्य रोषणाई, बघताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणारी श्रींची मूर्ती निश्चितपणे दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक श्री गणेश टाक, अध्यक्ष जय गणेश सेवा मंडळ. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन समितीचे माजी सभापती श्री हिरालाल भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Kharegaon परिसरातील ज्येष्ठ नगरसेवक श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या तमाम इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील सर्वसामान्य रुग्णांसाठी वरदान ठरणारं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि I C U. तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन, सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सुविधा, सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणारे दर. डॉक्टर रोहित पांडे यांचं यशोधन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि I C U, shop number दोन, तमन्ना cooperative housing society, near Domino's Pizza, Yashodhan Nagar, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक double nine two zero one three four nine five seven. Yashodhan multispeciality hospital आणि I C U. एकता मित्रमंडळ पोखरणचा राजा इथे गणेशोत्सवाची धूम सध्या सुरू आहे. या ठिकाणी अतिशय भव्य प्रमाणामध्ये गणेशोत्सव साजरा होत असतो. यावर्षी देखील भव्य प्रमाणामध्ये डेकोरेशन करण्यात आलं आहे. या ठिकाणी भंडारा आणि इतरही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. श्रींची मूर्ती अत्यंत विलोभनीय आहे. त्याचप्रमाणे डेकोरेशन देखील मस्त करण्यात आलं आहे. दररोज हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी देवाच्या दर्शनार्थ येत असल्याचं या निमित्ताने सांगण्यात आलं.
सो मी आनंद राय, सेक्रेटरी, पोखरणचा राजा एकता मित्र मंडलचा. आमची गणपती दहा दिवसाची आहे आणि हा तिसवा वर्ष आहे गणपतीचा. या दहा दिवसात आमच्या वेगळा वेगळा प्रोग्राम असणार आहे. लाईक आता शनिवारी शनिवारी आम्ही इस्कॉन टेम्पलमध्ये प्रभूजी येणार आहे, तर संध्याकाळी सहा वाजता अ, मुलांची हे अ, भजन कीर्तन अशी मंडळी अ, प- मंडळीचा हे प्रोग्राम ठेवणार आहे. त्याच्यानंतर बुधवारी चार तारखेला ब- श्री सत्यनारायण भगवानची महापूजा आणि महाप्रसाद भंडाराचे आयोजन केलं आहे. तर हे सगळं आमचा चालू आहे. बाकी तुम्ही बाहेर बघू शकतात, इथे आम्ही विश बोर्ड पण लावला आहे. विश बोर्डवर मध्ये कसे भक्त येतात, ते आपली मनोकामना, आपली इच्छा तिथे लिहितात. तर हे सगळं पण आमचा कार्यक्रम चालू आहे. आणि त्याच्यानंतर आमचा हे पण चालू आहे की आम्ही अनाऊन्समेंट पण कन- करत आहे. जे फॅमिली आपल्या अ, छोटे लहान मुलांशी येतात, त्यांना जागृत करत आहे की बॅड टच, गुड टच काय आहे. त्याच्यानंतर आम्ही क्लायमेट कंट्रोल, क्लायमेट चेंजेसवर आणि पर्यावरणावर याच्यावर पण आमचं अनाऊन्समेंट चालू आहे की पेढे लावा, झाडे वगैरे लावा आणि बाकीच्या हे सगळं आमचा आपला कार्यक्रम चालू आहे.
आनंद पार्क परिसरामध्ये तरे कुटुंबियांच्या निवासस्थानी देखील गणपती रायाचं आगमन झालं आहे. गणेशोत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय साधेपणाने गणेशोत्सव साजरा होतो आहे. कुठल्याही प्रकारे थर्माकोलचं डेकोरेशन न करता साधेपणाने या ठिकाणी उत्सव साजरा होत असल्याचं माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांनी सांगितलं. श्री संजय तरे, महेश्वरी तरे यांनी या ठिकाणी गणपतीचं पूजन केलं. गेले चार वर्ष सातत्याने तरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे आता खूप दुःख झालं, आता सुखाचे दिवस येऊ देत अशी प्रार्थना या निमित्ताने आम्ही गणरायाकडे करत असल्याचं महेश्वरी तरे यांनी सांगितलं. जवळपास सत्तर वर्षांची परंपरा या गणेशोत्सवाला असल्याचं महेश्वरी तरे आणि श्री संजय तरे सांगतात.
हे आमचं गणपतीचं हे सत्तरावं वर्ष आहे. दादांचा दादांचा जेव्हा जन्म झाला त्यानंतर आईनी और आमच्या आजीनी सांगितलं की पुढच्या वर्षापासून आपण गणपती आणूया आणि तेव्हापासून मी गणपती मांडतो आहे. आमच्याकडे पूजेला जास्त महत्त्व असतं. आमचं मखर वगैरे असं आमचं काही साधं असतं, पण पूजा जी आहे, पूजा अर्ची आरती ही आमची चांगल्या प्रकारे करतो आम्ही. आणि सर्व येणाऱ्यांना प्रसाद भोजन असतं. दोन दोन टाईम आरती असते फक्त. आमची व्यवस्थित सगळी पूजा चाललेली असते.
कसं वातावरण असतं एकंदर पाच दिवस घरामध्ये आणि काय?
वातावरण खूप चांगलं असतं आमच्या घरी, कारण आग गणपतीच्या आगमनाची सगळ्यांना आतुरता असते आणि सगळे वाट बघत असतात की कधी गणेश चतुर्थी येते म्हणून. आणि गणेश हे सगळ्यांचं लाडकं दैवत आहे अख्ख्या महाराष्ट्राचं, त्यामुळे सगळे आनंदित असतात, सगळं व्यवस्थित असतात, सगळे खुश असतात.
सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपती असल्यामुळे, चौसष्ट कलांचा अधिपती तो असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात ज्यांच्याकडे गणपती आहे आणि ज्यांच्याकडे बसत नाही ते सगळेच लोक आनंदित असतात. एक उत्साहाचं वातावरण असतं की आपल्याकडे गणपती बाप्पा येतो. सर्वजण आपली प्रथा परंपरेनुसार ऐपतीनुसार ह्या गणेशाची पूजा करत असतात. ऐपतीपेक्षा श्रद्धेने पूजा करण्यात खूप मजा असते. आमच्याकडे आम्ही पहिल्यापासून इको फ्रेंडली, मला वाटतं आत्तापासनं निघालं आहे, पण दादा असल्यापासनं त्यांना ते आपण थर्माकोलचं मखर वगैरे आवडायचं नाही. त्यामुळे आमचं अतिशय साधं, कुठेही कॉम्पिटिशन नाही, देवाला महत्त्व दिलेलं असतं, पूजेला महत्त्व दिलेलं असतं आणि अतिशय साध्या पद्धतीने आम्ही गणेशोत्सव साजरा करतो.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे.
मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. माजी नगरसेविका रागिनी बेरीशेट्टी आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे उपाध्यक्ष श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य घेऊन येवो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री भास्कर बेरीशेट्टी यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गोसावी नंदन निशिदिन गुण गावे, जय देव जय देव.
गणेशोत्सवाचा सण ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने सुरू झाला आहे. अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव देखील साजरा होतो आहे. मात्र सा गणेशोत्सव साजरा होत असताना गौरीचं आगमन झाल्यानंतर गणेशोत्सवाच्या उत्सवामध्ये अधिकच भर पडली आहे. खारेगाव परिसरामध्ये श्री दशरथ पाटील यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेशोत्सव अतिशय धूमधडाक्यात सुरू आहे. या ठिकाणी गौरीचं आगमन झाल्यानंतर पाटील कुटुंबीय एकत्र आले आणि त्यांनी गौरीपूजन केलं.
आली गबर आली, सोन पावली आली. आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली.
आली आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली.
गणेशोत्सवानिमित्त संपूर्ण पाटील कुटुंब एकत्र येतं. अनेक अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणच्या गणेशोत्सवाला आहे. गणेशोत्सवानिमित्त संपूर्ण पाटील कुटुंब एकत्र येतं आणि हा गणेशोत्सव साजरा करतं, असं या निमित्ताने रचना राकेश पाटील आणि माजी नगरसेवक श्री उमेश पाटील यांनी सांगितलं. या वेळेस श्री दशरथ पाटील, जगदीश पाटील, सचिन पाटील हे देखील उपस्थित होते.
अनेक वर्ष परंपरा, मला वाटतं माझ्या आता शंभर वर्षापूर्वी जास्त असल्या गणपतीचा हा सण आहे. आनंद एकच असतो का गणपती प्रत्येक वर्षी सात पाठोपाठ असतो. माझ्या या भागात असताना माझ्या पुतणे असतील, माझे भाऊ असतील, माझ्या वहिनी असतील, माझे कुटुंब असतील. आज माझ्या कुटुंब अठ्ठावन्न कुटुंब आहे आणि हा वेगळा आनंद आम्ही एकत्र कुटुंब साजरा करत असतो. आणि आज गौरी गणपती असल्याने सगळे कुटुंब आपण पाहता, आपण एक पत्रकार आलेले आहेत. खरं महाराष्ट्राची परंपरा आहे, त्याप्रमाणे आमच्या गणपती सण आम्ही प्रत्येकजण साजरा करत असतो. जरी मनात जरी दोष असला तर कुटुंबाने एकत्र असतो, तर सगळे विघ्न दूर झाले ही भावना आमच्या सर्वांची आहे. तर आमचे आजोबा राघव पाटील आणि त्याचे माझे वडील काशीनाथ पाटील, माझी आई साहेबाई, त्याच्यानंतर मोठे बंधू जयराम पाटील, दशरथराव आणि आमचे मोठे लक्ष्मण भाऊ यांनी जी परंपरा सुरू केली आहे ती परंपरा टिकवण्याचं काम आम्ही सर्वजण करतो. आणि आपण बघता संपूर्ण कुटुंब इथं आलेलं आहे. मग माझ्या आमच्या माझी नगर दर्शन आहे, आमची माझी पुतणी वैशाली रचना पाटील सगळे आहेत. एक आनंद आहे. मी गणरायाला एकच सांगेल, जे विघ्न जे आहे ते दूर कर आणि उद्या गौरी आणि गणपतीचं उत्सव विसर्जन होत आहे त्या आनंदाने प्रत्येकाच्या घरी जावं हेच ईश्वर प्रार्थना करतो.
गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आज ज्येष्ठा गौरीचं देखील आगमन झालं आहे. आपल्या येथे आपण म्हणतो की चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असणाऱ्या गणरायाच्या आगमनाबरोबर ही ज्येष्ठा गौरी म्हणजेच एक पार्वतीचं रूप आमच्या घरी आज आव्हान झालेलं आहे गौरीचं. आणि याचबरोबर या प्रभागातील आपल्या सर्व महिला येथे वंशासाठी आलेल्या आहेत. यांचं एवढंच मागणं आहे की आपल्या सर्वांना सुखसमृद्धी आणि ऐश्वर संपन्न आयुष्य मिळू दे, आरोग्य मिळू दे आणि आम्ही देखील ईश्वरापुढे तीच प्रार्थना करतो. आपल्या या पाटील कुटुंबियांच्या वतीनं मी सर्वांना गणेशोत्सवाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देते. त्याचबरोबर आता जे आपण नानांचं ऐकलं असेल कृत्रिम तलाव किंवा या आम्ही ज्या वेळेला हे गणपतीचा जे काही कार्यक्रम घेतो त्यावेळी पर्यावरणपूरक गणेश उत्सव किंवा कोणतेही उत्सव हे पर्यावरणपूरक आणि आपलं पर्यावरणचं संवर्धन आणि जतन झालं पाहिजे हा आमचा त्या पाठचा उद्देश आहे. आणि आपल्या या कुटुंबियांच्या वतीनं पिढ्यानपिढ्या पिढीजात असलेली आज ही आपली गौराई आहे, ही आताच्या पावसाळ्यात येणाऱ्या झाड वनस्पती यांच्यापासून ही गौराई बनवलेली आहे. म्हणजे ही पारंपरिक पद्धतीने पिढ्यानपिढ्या जी चाललेली आहे पद्धत त्यानुसारच आम्ही गौरीचं इथं आगमन करतो आणि नेहमी तिचं पूजा पठण सर्व होतं इथे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.